नमस्कार सर्वांना. ज्योतिषशास्त्रानुसार येणाऱ्या 25 डिसेंबरपर्यंत काही राशींना पैसाच पैसा मिळू शकतो. त्याशिवाय गजकेसरी योगामध्ये सूर्य शनी गोचर झाल्यामुळे काही राशींना अनुकूल सकारात्मक काळ ठरू शकतो. लक्ष्मी देवीचा वरद हस्त लाभू शकतो आणि येणारा काळ हा सुवर्ण काळाप्रमाणे जाऊ शकतो असं सांगितलं जातं. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? चला तर मग जाणून घेऊया. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा. कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेला गजकेसरी योग जुळून आलाय. चंद्राचं भ्रमण वृषभ राशीमधून होणार आहे. या राशीत गुरुग्रह विराजमान आहे. चंद्र आणि गुरु यांच्या युतीनं गजकेसरी योग जुळून येतो. या योगाचा अनेक राशींना उत्तम लाभ होऊ शकतो. देवी लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होऊ शकतात असं देखील सांगितलं जाते. त्याचबरोबर बघा, 15 नोव्हेंबर रोजी कार्तिक पौर्णिमा झाली आणि 9 ग्रहांचा न्यायाधीश मानला गेलेला शनिग्रह कुंभ राशीमध्ये मार्गी झालाय. कुंभ ही शनीचे स्वामित्व असलेली रास आहे. शनी स्वराशीत म्हणजेच कुंभ राशीत असल्याने शशमक योग निर्माण झालाय. याचा अनेक राशींना सकारात्मक अनुकूल प्रभाव सुद्धा दिसून येऊ शकतो. तर नवग्रहांचा राजा सूर्य 16 नोव्हेंबर 2024 रोजी वृश्चिक राशीमध्ये प्रवेश करत आहे. सुमारे महिनाभर सूर्य या राशीमध्ये असणार आहे, म्हणून येणारा काळ वृश्चिक संक्रांती म्हणून ओळखला जाणार आहे. सूर्याच्या वृश्चिक प्रवेशाचा अनेक राशींना फायदा होऊ शकतो असंही सांगितलं जाते. आता या सर्व ग्रहांच्या हालचालींमुळे आणि कार्तिक पौर्णिमेनंतर किंवा त्रिपुरारी पौर्णिमेनंतर आणि तुळशीच्या विवाहानंतर कोणत्या राशींच्या लोकांचं भाग्य उजळणार आहे आणि कोणत्या राशींच्या लोकांनाच लाभच लाभ मिळणार आहे हे जाणून घेऊया. खरं तर देवप्रबोधिनी देव उठणी एकादशीनंतर तुळशी विवाहाला सुरुवात होते आणि तुळशी विवाह हा कार्तिक महिन्यातील द्वादशी तिथीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत साजरा केला जातो. नुकतीच कार्तिक पौर्णिमा म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा संपलेली आहे आणि त्याचबरोबर तुळशीचं लग्न सुद्धा झालेले आहे. कार्तिक पौर्णिमेनंतर किंवा तुळशीच्या लग्नानंतर ज्या राशींचे भाग्य उजळणार आहे त्यापैकी पहिली जी नशीबवान रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशींच्या लोकांना येणारा काळ अत्यंत लाभदायक ठरू शकतो. अनपेक्षित आर्थिक लाभ त्यांना मिळू शकतात. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडू शकतात. आर्थिक परिस्थिती वेळोवेळी बदलू शकते. गुरुच्या कृपेने समाजामध्ये मान सन्मानही वाढू शकतो. कुटुंबामध्ये सुरू असलेल्या समस्या आता संपुष्टात येऊ शकतात. करिअर क्षेत्रामध्ये तुम्हाला फायदेच फायदे मिळू शकतात. याचबरोबर पद आणि प्रतिष्ठा देखील तुम्हाला प्राप्त होऊ शकते. त्यानंतरची दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी पुढचे 2 महिने फारच लाभदायक आहेत असं सांगितलं जाते. या काळामध्ये वृषभ राशीच्या लोकांना भरपूर पैसे देखील मिळतील. त्याचबरोबर जे तरुण नवीन नोकरीच्या शोधामध्ये असतील त्यांना चांगल्या नोकरीच्या संधीही मिळतील.
तुमच्या जीवनामध्ये व्यवसायाची चांगली प्रगती होईल. आपले ध्येय गाठण्यासाठी वृषभ राशीच्या व्यक्ती यशस्वी होतील. त्याचबरोबर आरोग्यही अगदी उत्तम असणार असल्याचं सांगितलं जातंय. त्या व्यतिरिक्त वृषभ राशीच्या व्यक्ती कुटुंबासोबत चांगला वेळ देखील घालवू शकतील. वाहन आणि मालमत्ता खरेदीचे स्वप्नही या काळामध्ये पूर्ण होऊ शकतं. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर करिअर क्षेत्रात बरेचसे फायदे देखील मिळू शकतात. कामाची प्रशंसा होऊ शकते. समर्पण आणि मेहनत पाहून वरिष्ठ अधिकारी आणि सहकाऱ्यांचं पूर्ण सहकार्य तुम्हाला मिळून भागीदारी चालवलेल्या व्यवसायामध्ये नफा देखील तुम्हाला मिळू शकतो. देवी लक्ष्मीचा विशेष असा आशीर्वाद सुद्धा या काळामध्ये वृषभ राशीच्या लोकांना मिळू शकतो. त्यानंतरची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना या काळामध्ये आर्थिक लाभासोबतच विविध क्षेत्रामध्ये यश मिळू शकतं. अनपेक्षित आर्थिक लाभ देखील मिळू शकतो. जीवनामध्ये आनंद येऊ शकतो. शिवाय करिअर क्षेत्रामध्ये बरेच फायदेही मिळू शकतात. घेतलेल्या निर्णयाचा फायदा मिथुन राशीच्या लोकांना या काळामध्ये होऊ शकतो. याचबरोबर व्यवसायाच्या क्षेत्रामध्ये फायदे होऊ शकतात. हा काळ सुवर्ण काळ असू शकतो. त्यानंतरची रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी संक्रमणाचा काळ फार चांगला असणार आहे. या काळामध्ये कर्क राशीच्या लोकांच्या उत्पन्नामध्ये चांगली वाढ होईल. तसेच त्यांचे अनेक दिवसापासून रखडलेली कामे देखील पूर्ण होतील. तुमची अनेक स्वप्न, ध्येय गाठण्यामध्ये तुम्हाला यश नक्कीच मिळेल. कुटुंबातील वातावरण प्रसन्न असेल. त्याचबरोबर तुम्ही धार्मिक कार्याला देखील भेट देण्याची शक्यता आहे. संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. गुरुकृपेने चांगलं उत्पन्नही कमवण्याची संधी तुम्हाला मिळू शकते. बरेच फायदे तुम्हाला मिळू शकतात. शिवाय करिअरच्या क्षेत्रात बढती मिळू शकते. व्यवसायात चांगला फायदा होऊ शकतो. नवीन व्यवसायात बरेच असे आर्थिक परिस्थिती फायदे तुम्हाला होऊ शकतात. आर्थिक परिस्थितीमध्ये बोलायचं झालं तर बघा, बचत करण्यामध्ये यशस्वी तुम्ही होऊ शकता. जोडीदारासोबत कर्क राशीच्या व्यक्ती चांगला वेळ घालवतील. त्यानंतरची रास आहे सिंह रास. बघा, सिंह रास कुंभ राशीच्या लोकांसाठी दीर्घकाळ केलेल्या मेहनतीचं फळ मिळू शकतं. कामाच्या ठिकाणी होणारे चढ उतार संपू शकतात. नोकरदार लोकांसाठीही हा कालावधी फायदेशीर ठरू शकतो. कामाच्या ठिकाणी तुमची प्रशंसा होऊ शकते. थोडी सावधगिरी मात्र तुम्हाला या ठिकाणी बाळगण्याची गरज आहे, नाहीतर त्याचा भविष्यावरती विपरीत परिणाम होऊ शकतो. आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. कुटुंबासोबतच सिंह राशीच्या व्यक्ती चांगला वेळ घालवू शकतात. आरोग्याबाबत थोडे सावध राहण्याचीही गरज या काळामध्ये आहे. त्यानंतरची रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी शनी कृपेने जीवनातील सर्व समस्या दूर होऊ शकतात. एकाग्रता आणि ज्ञान वाढू शकतं. बौद्धिक क्षमता वाढू शकते. कामाच्या ठिकाणी खूप यश मिळू शकतं. व्यवसायाच्या क्षेत्रामध्ये खूप फायदा तुम्हाला होऊ शकतो. प्रतिस्पर्धांना कडवी टक्कर देणाऱ्या कन्या राशीच्या व्यक्ती देऊ शकाल. बघा, आर्थिक स्थिती तुमची चांगली राहू शकेल. या काळामध्ये नशिबाची पूर्ण साथ तुम्हाला मिळू शकेल. वाहन, मालमत्ता, कपडे खरेदीचे योग जुळून येऊ शकतात.
त्यानंतरची पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी गजकेसरी योग काहीसा लाभदायक ठरू शकतो. प्रदीर्घ प्रलंबित कामे तुमची पूर्ण होऊ शकतात. कुटुंबामध्ये दीर्घकाळ चालत आलेली समस्या देखील संपुष्टात येऊ शकते. करिअरमध्ये बघा बरेच असे फायदे मिळू शकतात. करिअरमध्ये उच्च पदावर पोहोचण्याची संधीसुद्धा या काळामध्ये मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायाच्या क्षेत्रामध्ये नफा मिळण्याची शक्यता आहे. उच्च शिक्षणात यश मिळण्याचीही शक्यता आहे. हा काळ विद्यार्थ्यांसाठीही चांगला असणार आहे. बघा, त्याचबरोबर वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा काळ फार चांगला असू शकतो. या काळात तुम्हाला नशिबाची चांगली साथ मिळेल. त्याचबरोबर तुमच्या कुटुंबातील वातावरण फारच सकारात्मक आणि धार्मिक देखील असणार आहे. बघा, तुम्ही धार्मिक कार्याला देखील या काळामध्ये भेट देऊ शकता, धार्मिक स्थळांना भेट देऊ शकता. व्यवसायामधून तुम्हाला चांगलाच नफा मिळू शकतो. त्यानंतरची रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी हा संक्रमणाचा काळ फारच लाभदायक ठरू शकतो. तूळ राशीच्या व्यक्ती कामानिमित्त दिलेल्या मुलाखतीमध्ये यशस्वी होतील. तसेच या काळात स्वतःचा व्यवसाय देखील सुरू करू शकतात. पैसे कमवण्याच्या अनेक चांगल्या संधी तुम्हाला या काळामध्ये मिळतील. त्याचबरोबर जी लोक बघा सिंगल आहेत त्यांना लवकरच त्यांचा चांगला पार्टनर भेटण्याची शक्यता आहे. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये जी काही मी माहिती सांगितलेली आहे ती माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवरती आधारित आहे. बघा, या संदर्भामध्ये तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं हे कधीही उपयुक्त ठरू शकतं. बघा, अशाच प्रकारे सणावारासंबंधित आणि व्रतवैकल्यासंबंधित उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखीन काही माहिती तुम्हाला हवी असेल तर बघा, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवरती तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकता. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील हे तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.